हेवाळे परिसरात हत्तींचा बंदोबस्त करण्यासाठी लवकरच वरिष्ठ पातळीवर बैठक घेऊन हा प्रश्न सोडवू असे आश्वासन वन विभागातर्फे हेवाळेवासियांना दिले.
वन्यजीव सप्ताहाच्या निमित्ताने सावंतवाडी वनविभागाचे सहाय्यक उपवनसंरक्षक यांनी हेवाळेतील शेतकऱ्यांशी संवाद साधला. प्रभारी सरपंच संदीप देसाई यांच्यासोबत ग्रामस्थांनी दिलेल्या आंदोलन इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर हेवाळे येथील ग्रामपंचायत कार्यालयात बैठक घेऊन शेतकरी व ग्रामस्थ यांच्याशी संवाद साधला. यावेळी व्यासपीठावर त्यांच्यासमवेत देसाई, वनक्षेत्रपाल सचिन आठवले, पोलीस निरीक्षक रणजित देसाई, वनपाल दत्ताराम देसाई, ग्रामपंचायत सदस्य सुनील सुतार, पोलीस पाटील स्मृती देसाई, प्रकाश देसाई, माजी पोलीस पाटील सूर्यकांत देसाई, माजी सरपंच राजाराम देसाई आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित ग्रामस्थांशी श्री बागेवाडी यांनी मुद्देसूद चर्चा केली. सर्वप्रथम त्यांनी हेवाळे गावातील वनसंपादन कायद्याअंतर्गत चुकीच्या पद्धतीने झालेल्या खाजगी जमीन संपादन मुद्द्यावर चर्चा केली. यावेळी देसाई यांनी वन खात्याने कशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने देय जमिनीपेक्षा दुप्पट जमिनीवर आपला ताबा घेतला आहे ते बागेवाडी यांना पटवून दिले. एकोणीसशे पंच्याहत्तरच्या वनसंपादन कायद्यान्वये हेवाळे गावातील सोळा सर्वे नंबरमधून थोडी थोडी जमीन संपादित करण्यात आली होती. ती शेतकरी व वनखाते या दोघांनाही अडचणीची ठरत असल्याने वनखात्याचे तत्कालीन उपवनसंरक्षक गोगटे यांच्या सूचनेनुसार वगळून स्वतंत्र तीन सर्वे नंबरमध्ये शेतकऱ्यांनी स्वखुशीने दिली. मात्र पूर्वीची संपादित जमीन शेतकऱ्यांना परत केली नाही, ती परत मिळाली पाहिजे अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने देसाई यांनी केली. यावर लवकरच जिल्हा पातळीवर संयुक्त बैठक बोलावून या प्रश्नी तोडगा काढू असे आश्वासन श्री बागेवाडी यांनी दिले. त्यानंतर सर्वात महत्त्वाच्या हत्ती पकड मोहिमेबाबत बोलताना त्यांनी मोहिमेतील अडचणी, केंद्राकडून घ्यावी लागणारी मान्यता, पकडलेल्या हत्तींची सुरक्षितता अशा अडचणी असल्याचे सांगितले. त्यावर देसाई यांनी हा प्रश्न आपल्या खात्याचा असून आम्ही हत्ती पकड मोहीम राबवावी ही मागणी गेली सहा महिने सातत्याने करत आहोत, त्यामुळे प्राधान्याने तसा प्रस्ताव शासनास सादर करावा अशी मागणी केली. त्यावर बागेवाडी यांनी आपण तसा प्रस्ताव पाठविण्याचे मान्य केले. तर नुकसान भरपाई वाढीबाबत सुद्धा त्यांनी सकारात्मक चर्चा करताना वेंगुर्ले येथील कृषी संशोधन केंद्राकडून तसा सद्यस्थितीचा अहवाल घेऊन तसा प्रस्ताव शासनास सादर करणार असल्याचे सांगितले. भातशेतीचे नुकसान यापुढे उत्पन्नावर आधारित देण्यात येईल असे आश्वासनही दिले आहे. तर बागायतींची भरपाई प्रति नारळ झाड पन्नास हजार, सुपारी तीस हजार, काजू व आंबा पंचवीस हजार, केळी किमान तीनशे रुपये प्रति झाड व साग, बांबू, फणस, शिवण या व अन्य सर्व उत्पादित झाडांना सरसकट दहा हजार रुपये भरपाई द्यावी. माकड व केलडी यांच्यापासून होणाऱ्या नारळ फळास सुद्धा भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. त्यावर तसा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयास पाठविल्याचे ते म्हणाले. तर हत्ती बंदोबस्तासाठी काँक्रीटच्या भिंतीची योजना विचाराधीन आहे, मात्र ती खर्चिक असल्याचे ते म्हणाले. नुकसान भरपाईसाठी हमीपत्रास सुद्धा एक वर्ष मुदत देण्याचे त्यांनी मान्य केले.
तेरापैकी जवळपास नऊ मागण्या या बैठकीत चर्चेअंती आपल्या स्तरावर मार्गी लावत उर्वरित महत्त्वाच्या मागण्या शासन स्तरावर मंजुरीसाठी पाठवू, त्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन बागेवाडी यांनी शेतकऱ्यांना केले आहे. यावेळी या बैठकीस अनंत देसाई, सचिन देसाई, तानाजी देसाई, दयानंद गवस, आनंद शेटकर, कृष्णा देसाई, काका देसाई, सत्यवान गवस, विजय देसाई, विठ्ठल गवस यांसह शेतकरी व वनरक्षक लोकरे, विश्राम कुबल व वन खात्याचे कर्मचारी उपस्थित होते. प्रभाकर धुरी, Kokan Now, Dodamarg.